मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि अभ्यासकांमधल्या मतभेदांवर आपण चर्चा केली, पण त्याचबरोबर आता छगन भुजबळ आणि बबनराव तायवाडे यांच्यामध्ये सुद्धा मतभिन्नता पण आहे आणि आता तर बबनराव तायवाडे यांनी भुजबळांशी थेट चर्चा करण्याची पण तयारी दर्शवलेली आहे.
मी माझ्या मताशी अजूनही ठाम आहे काय की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. त्यामुळे आता ज्यांना वाटते की याच्या अशा प्रकारे शंका कुशंका सध्या व्यक्त होऊन राहिलेल्या आहे.
मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेटचा वापर करण्याच्या GRमुळे ओबीसींचं कुठलंही नुकसान होणार नाही ही बबनराव तायवाडेंची भूमिका आहे. तर मग छगन भुजबळ इतकं सगळं आकांडतांडव कशासाठी करत आहेत हा एक पडलेला प्रश्न आहे. आणि छगन भुजबळ या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासोबत संघर्ष करणार आहे का, त्यांची भूमिका आणखीन कठोर होणार आहे का, भाजपसोबत त्यांचे संबंध ताणले जाणार आहे का, की शरद पवारांसोबत त्यांचं राजकीय संघर्ष होणार आहे, या विषयावर आपण आत्ता चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात News Yatra आणि आपण चर्चा करत आहोत छगन भुजबळ आणि बबनराव तायवाडे या दोन ओबीसी नेत्यांमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे दोन मतं आता पुढे येत आहेत त्याबद्दल आपल्याला नेमकं समजून घ्यायचं आहे की मराठा आरक्षणाचा मुद्द्यावरती नेमकं ओबीसी समाजामध्ये काय चाललेलं आहे, ओबीसी समाजाची नेमकी भूमिका काय आहे आणि या पुढच्या काळामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष होऊ नये ही न्यूज यात्राची भूमिका आहे, त्यासाठी आपण काय करायला पाहिजे हा सुद्धा प्रयत्न आपण या चर्चेतून करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन मराठांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी मोहीम सुरू झालेली आहे तिला एकीकडे गती दिली जात आहे. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तिदिनी त्याची सुरुवात देखील झालेली आहे. मनोज जरांगे पाटलांना जे आश्वासनं मिळाले त्यानुसार सरकार कार्यवाही करत आहे आणि गावागावामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा कार्यकर्ते आपल्या परीने सगळे माहिती जाणून घेऊन प्रशासनासोबत संवाद साधून या मोहिमेमध्ये सहभागी होत आहेत. या निर्णयामुळे मराठा समाजाला मोठा फायदा होईल आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणावर अतिक्रमण होईल ही ओबीसींची भूमिका होती आणि ती एक प्रकारे त्यांची भूमिका रास्तच होती असं आपण याआधी पण म्हटलेलं होतं. परंतु मराठा समाजाला दुसरं आरक्षण देता येत नाही आणि त्यामुळं SCBCचं आरक्षण आम्हाला नको, EWSचं आरक्षण आम्हाला नको, OBCमधूनच आरक्षण द्यावं ही मराठा समाजाने घेतलेल्या भूमिकेला कुठंतरी एका पातळीवर येऊन सरकारने सुद्धा मान्य केलेलं आहे. सरसकट मराठ्यांचं OBCकरण करण्याची आत्ता गरज नसली तरी ज्यांच्याकडे पुरावे सापडतात असा मराठा समाजातील पात्र व्यक्तींना आता प्रमाणपत्र देण्यात येत आहे. या प्रमाणपत्रामुळं स्वाभाविकपणे नवीन काहीच घडलेले नाही अशी काही जणांचं म्हणणं आहे. असा नियम तो जुनाच होता, त्यामुळं जरांगे पाटलांच्या हातामध्ये फक्त एक कागद टेकवला असा एक युक्तिवाद केला जातो आहे. आणि दुसऱ्या बाजूनं अशा पद्धतीने जर सरसकट म्हटलेलं नसलं पण पात्र व्यक्तींची जर संख्या वाढत गेली आणि मराठा समाजाला जर मोठ्या प्रमाणावर OBCंचे प्रमाणपत्र मिळाले तर स्वाभाविकपणे या कायदेशीर प्रमाणपत्राच्या आधारे, हो मी अगदी जबाबदारीने सांगतो की सरकारची भूमिका आहे की आत्ता जी प्रमाणपत्र दिली जाणार आहे ती कागदोपत्री कायदेशीर असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पण असं स्पष्ट केलेलं आहे की ही नकली प्रमाणपत्र आम्ही देणार नाही आणि नकली प्रमाणपत्र समजा चुकून वाटपही झालं तर त्याला कायदेशीर पातळीवर, इंडिव्हिज्युअल पातळीवर म्हणजे वैयक्तिक पातळीवर त्याला न्यायालयामध्ये आव्हान द्यावं लागणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर जर कायदेशीर प्रमाणपत्र मिळाली तर याचा मी पुनरुच्चार करतो, तर स्वाभाविकपणे ओबीसी आरक्षणामध्ये आधीच ज्या 300पेक्षा अधिक जाती आहेत त्यामध्ये आणखीन एक सगळ्यात मोठा समाज मराठवाड्यामधला सहभागी होईल आणि आरक्षणामध्ये मोठा वाटेकरी होईल. ही जी भूमिका मांडली जात आहे की आमच्या ताटामध्ये येऊ नका, वेगळं ताट घ्या, तर त्या ताटाचं आणि त्या वाटीचं किंवा वाटीतल्या ताटाचं किंवा ताटातल्या वाटीचं काय करायचं हे सगळ्यात मोठा चर्चेचा विषय आहे. आणि त्यातून आता आपल्याला समजून घ्यायचे आहे की या सगळ्या विषयामध्ये छगन भुजबळ आणि बबनराव तायवाडे आता दोन दिशेने चाललेले आहेत का? आणि 100% आत्ताची जी परिस्थिती आहे, भुजबळ हळूहळू आता आपली प्रतिक्रिया जी आहे ती सौम्यपणे द्यायला लागलेली आहेत, पण तरीसुद्धा मराठा आरक्षणाच्या GRला न्यायालयामध्ये आव्हान देण्याची त्यांची भाषा अजूनही तशीच आहे. सरकारमध्ये राहून एक मंत्री सरकारनेच घेतलेल्या निर्णयाला न्यायालयामध्ये जाऊन आव्हान देण्याची भाषा करतो आहे आणि मुख्यमंत्र्यांना त्या पलीकडे जाऊन दुसऱ्या पक्षाचे अजित पवार त्यांचे नेते असल्यामुळं मुख्यमंत्र्यांना नाईलाज असतो, भुजबळांची सगळी म्हणणं जे काही ते ऐकून घ्यावं लागत आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाच्या मंत्रिमंडळाची जबाबदारी सांभाळणारे अतुल सावे यांनी मात्र ओबीसी नेते बबनराव तायवाडे हे जे गेल्या 10 वर्षापासून आंदोलनं करतायत ओबीसी समाजासाठी आणि त्यांचा असा दावा आहे की त्यांच्या आंदोलनामुळे ओबीसी समाजाला आतापर्यंत जवळपास 50हून अधिक, म्हणजे त्यांचं म्हणणं की 54 GR मी काढायला सांगितले सरकारला आणि त्यामुळे ओबीसींचं कल्याण झालेलं आहे. तर मागच्या 10 वर्षामध्ये तायवाडेंनी केलेली ओबीसी समाजासाठी ही कामगिरी एकीकडं आणि दुसऱ्या बाजूनं भुजबळांनी आत्ता मराठा आंदोलनाला विरोध करून परत एकदा ओबीसींच्या नेतृत्वावर आपला दावा करण्याची त्यांचे जे प्रयत्न सुरू आहेत तो प्रयत्न एकीकडं, असे दोन ओबीसी नेते एकमेकांच्या समोर आहेत. मी लक्ष्मण हाकेंचं नाव याच्यामध्ये आत्ता मुद्दामच घेत नाही, कारण मुळामध्ये मुद्दा असा आहे की लक्ष्मण हाके आत्ता अलीकडच्या काळामध्ये ओबीसींच्या नावावर नेतृत्व करत आहेत आणि त्यांना अजून प्रचंड पुढं जायचं आहे. त्यांचे ते सध्या वादग्रस्तसुद्धा झालेले आहेत. त्यांच्या वादावर चर्चा करून या विषयाला आपल्याला बगल द्यायची नाही आहे. त्यामुळं आत्ता विषय आहे तो बबनराव तायवाडे आणि छगन भुजबळ यांचा. बबनराव तायवाडे काय म्हटले ते आपण एकदा समजून घेऊया, म्हणजे आपल्याला छगन भुजबळांच्या भूमिकेवर भाष्य करता येईल.
आनंदाची गोष्ट एक आहे की तो सरसकट शब्द आंदोलनकर्त्यांनीच मागे घेतला. वंशावळीतील तुमचे जे काही नाते आहे, कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल तर तो समोरचा माणूस अर्ज करू शकेल.
तर आपण ऐकलं असेल बबनराव तायवाडेंचं स्पष्टपणे म्हणणं आहे की मराठा समाजामध्ये जे 58 लाख नोंदी सापडलेल्या आहेत तर त्या नोंदी काही मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सापडलेल्या नाहीत, तर त्या आतापर्यंत 1967पासून ज्या कुणबी नोंदी होत्या त्यांचा तो आकडा आहे. त्यामधला 37 लाखांचा आकडा हा पश्चिम महाराष्ट्रातला आणि तिकडचा आहे असं त्यांचा दावा आहे.
37 लाख नोंदी त्या आहेत, 10 लाख नोंदी खानदेशातल्या आहेत. त्यामुळं मराठवाड्यामध्ये फक्त 47,000 नोंदी सापडलेल्या आहेत. ते 45 म्हटलेले आहे, पण कागदोपत्री रेकॉर्डवर 47,000 नोंदी सापडलेल्या आहेत. 2 लाखाहून अधिक लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे कुणबी जातीचे आणि त्यापैकी 8,500 जणांनी पडताळणी करून त्याची शहानिशा केलेली आहे. ही आकडेवारी याच्यासाठी सांगतो आहोत की या पुढच्या काळामध्ये आता 17 सप्टेंबरपासून पुढे साधारणपणे दरमहा किती प्रमाणपत्र वाटप केली जात आहेत याकडे ओबीसी आंदोलकांचं लक्ष असणार आहे, तसंच मराठा संघटनांचं पण लक्ष असणार आहे. कारण मराठा संघटनेचं याच्यामध्ये नुकसान झालं असं मराठा आंदोलकांचं पण म्हणणं नसलं तरी अभ्यासकांचं मात्र तसं म्हणणं आहे की मराठा समाजाला याचा फारसा फायदा होणार नाही. आणि जरांगे पाटलांनी असं सांगितलं आहे की त्यांना वाटप करू द्या, आधीच फसवणूक झाली असा आरोप करण्यापेक्षा जर फसवणूक झालेली असेल तर आपल्याला वेगळ्या पद्धतीनं त्यानंतर आपल्याला बोलता येईल, पण आधीच फसवणूक झाली असं म्हणणं पण चुकीचं आहे. ही जरांगे पाटलांची भूमिका आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळ आणि बबनराव तायवाडेंनी आता वेगवेगळी मत प्रदर्शन केल्यामुळं आता ओबीसींचं खरं नेतृत्व कोण करणार आहे, ओबीसींसाठी खरं भांडणारा कोण आहे, हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. अभ्यासकांनी जरी वेगवेगळी मतं मांडली मराठा समाजातल्या आणि मराठा समाजातल्या काही तरुणांनी कायदेशीर बाजूंच्या चर्चा जरी केला तरी अगदी नावानिशी सांगायचं झालं तर योगेश केदार जे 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 खूप नाराज होते त्यांनी पण शेवटी असंच सांगितलं की मी मनोज जरांगे पाटलांसोबतचा सुसंवाद काही थांबवणार नाही, मराठा समाजाच्या हितासाठी मी त्यांना जाऊन पुन्हा एकदा साकडं घालणार आहे. त्यामुळं ही एका बाजूला ही आहे, ही एक बाजू आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजामध्ये मात्र वेगवेगळ्या पद्धतीने हळूहळू दुहेरी भूमिका म्हणजे दोन वेगळ्या भूमिका घेणारे नेते एकत्र येतील की नाही, कारण बबनराव तायवाडेंनी भुजबळांचं ओबीसी नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि ते असं म्हणतात की मी त्यांच्याबरोबर त्यांच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये मी कुठलंही भाष्य करणार नाही, मात्र त्यांच्यासोबत मी कोणतीही चर्चा करायला तयार आहे. चर्चा काय करायला तयार आहेत ते की ओबीसी समाजाचं नुकसान झालेले नाही, ही बबनराव तायवाडेंची भूमिका आहे. आणि बबनराव तायवाडे काय म्हणतायत की छगन भुजबळांना मी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्यासमोर म्हणजे माध्यमांना त्यांनी असं आवाहन केलं की तुम्ही माझ्यासमोर त्यांना चर्चेला बोलवा, मी सगळ्या माध्यमांसमोर त्यांना हे समजून सांगतो की मराठा समाजाचा जो GR काढलेला आहे त्यामध्ये मराठा समाजाने स्वतःच सरसकट ही मागणी मागे घेतलेली असल्यामुळं जे पात्र आहेत 1967पासून ज्या पद्धतीने प्रमाणपत्र दिली जाणार आहेत त्याच पद्धतीने आता मराठवाड्यामध्ये प्रमाणपत्र मिळणार आहे, जी कायदेशीर आहेत. त्यामुळे फार लोकांना ती प्रमाणपत्र मिळणार नाही आणि विशेषतः जे कायदेशीर आहेत त्यांनाच त्याचा लाभ होणार असल्यामुळं आपण तक्रार करण्याचं काही कारण नाही आणि त्याच्यामुळं काही ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही, ही बबनराव तायवाडेंची भूमिका आहे. या आता लक्षात घ्या, हा फार मोठा टर्न आहे महाराष्ट्राच्या एकूण या सगळ्या सामाजिक संघर्षामधला, कारण हा राजकीय संघर्ष नाही, हा मनोज जरांगे पाटील आणि बबनराव तायवाडे जे करतायत तो सामाजिक संघर्ष आहे आणि त्याच्यामध्ये जे राजकारणामध्ये थेट लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये छगन भुजबळ असतील किंवा अजित पवार असतील किंवा बाकी सगळे देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील, हे राजकीय संघर्ष करत आहेत या मुद्द्यावरून. त्यामुळे या दोन गोष्टी आपण वेगळ्या समजून घेतल्या पाहिजे. बबनराव तायवाडेंनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की या सगळ्या निर्णयामुळे ओबीसींचं कुठलंही नुकसान होत नाही. आता ओबीसींचं नुकसान होत नाही असं जर बबनराव तायवाडे म्हणत असतील तर मग छगन भुजबळ त्यांच्यासोबत खरंच चर्चेला तयार आहेत का? छगन भुजबळ त्यांच्याशी जाऊन चर्चा करणार आहेत का? आणि मराठा आणि ओबीसी संघर्ष भुजबळांना खरंच करायचा आहे का? ही भुजबळांनी सुद्धा त्या भुजबळ म्हणताना असं बोलताना बोलतात की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, पण या ओबीसीमधून देऊ नका. आणि सरकारचं म्हणणं असं आहे की ओबीसीमधून दिलंच नाही आणि त्याच सरकारचे छगन भुजबळ पार्ट अँड पार्शल आहे, ते सरकारचं सहभागी सरकारमधले ते एक महत्त्वाचे सदस्य आहेत. मग तुमचंच सरकार जेव्हा तुम्हाला सांगतंय की आम्ही ओबीसीमधून दिलेलं नाही, तर मग भुजबळांनी सरकारला विचारायला पाहिजे प्रश्न तो जरांगे पाटलांना का विचारतायत? किंवा जरांगे पाटलांना विचारत नसतीलही तर मग त्यांचा नेमका प्रश्न काय आहे आणि कुणाला आहे हे भुजबळांना स्पष्ट करावं लागेल. आणि बबनराव तायवाडेंशी भुजबळ कसा संवाद साधतात आणि ओबीसी समाजामध्ये आता या प्रश्नावर एकमत होतं आहे का? मराठा अभ्यासकांनी जसं ठासून सांगितलेलं आहे की या GRमुळे मराठ्यांचं नुकसान झालेलं आहे, फायदा झालेला नाही आणि त्यावरही मनोज जरांगे पाटील ठाम आहेत आणि ते सर्वांशी चर्चा करायला तयार आहेत. तशी भूमिका आता तायवाडे आणि भुजबळ घेतील का? भुजबळ आणि तायवाडे चर्चा करतील का? ओबीसीमधलं एकमत होऊन ते सुद्धा मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब करून की होऊन जाऊ द्या, जे झालं ते आता या पुढच्या काळामध्ये हैदराबाद गॅजेटचा विषय आणि सातारा गॅजेटचा विषय आम्ही सोडून देऊ, अशी काही भूमिका घेणार आहे की न्यायालयामध्ये जाऊन सरकारच्या निर्णयाला आव्हान देणार आहे, हे भुजबळांना स्पष्ट करायचं आहे. या सगळ्या प्रश्नावर आपण वेळोवेळी चर्चा करणार आहोत. एकावेळी एक मुद्दा घेता येतो, त्याच्यामुळं आपण तायवाडे आणि भुजबळ यांची आत्ताची भूमिका या प्रश्नावर प्रकाश जोत टाकलेला आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भातले वेगळे मुद्दे आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. या सगळ्या प्रश्नाला आपण जाणीवपूर्वक महत्त्व यासाठी देतो आहे की लोकांसाठी हा जीवनमरणाचा प्रश्न बनलेला आहे. मग ओबीसींच्या समज असा झालेला असेल की त्यांच्या आरक्षणावर अतिक्रमण होत आहे आणि मराठा समाजाला असं वाटत असेल की आपल्याला कधी नव्हे ते आरक्षण मिळत आहे आणि या आरक्षणाचा आपण फायदा घेतलेला पाहिजे. त्यामुळं त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न ग्रामीण भागातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या, गोरगरीब शेतकऱ्यांचा झालेला आहे. एकीकडे गरजवंताचा लढा आहे आणि दुसऱ्या बाजूनं गोरगरीब ओबीसी पण आहेत. त्यामुळे गोरगरीब ओबीसी आणि गोरगरीब मराठे यांच्यातला संघर्ष वाढू नये या पद्धतीने आपण चर्चा करत आहोत. राजकीय नेत्यांनीसुद्धा याच पद्धतीने चर्चा करावी ही न्यूज यात्रेची अपेक्षा आहे. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.